नाही. महाराष्ट्राचा कानाकोपरा तांड्यापासून माझ्यापर्यंत सुनील तटकरे जाईल, त्यावेळेस एक आवर्जून उदाहरण देईल. विधानसभेच्या निवडणुकीच्या पणात जायचं जराही चिंता न बाळगता माझ्या कर्जत खालापूरचं सार्वजनिक निधी सरलं पाहिजे, पुन्हा एकदा त्यांना उतरलं पाहिजे. या निधीने काम करणारा महाराष्ट्रामध्ये जे काही पहिले पाच तालुका आहे त्याच्या सुधाभाऊचा नंबर अग्रक्रमाने आहे, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. फेरबदल का होत असतो? विश्वास जनतेच्या मनामध्ये आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण करणं. उशे तुमचं जेपीचं.
कर्जत, माथेरान आणि खोपोली नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तटकरे, घारे, थोरवे असा स्पष्ट राजकीय त्रिकोण निर्माण झालाय. पक्षप्रवेश सोहळा आणि आढावा बैठकीत खासदार सुनील तटकरे यांनी थेट मैदानात उतरल्याचे दाखवले, तर नाव न घेता आमदार थोरवे यांच्यावर स्पष्ट राजकीय बाण सोडल्याची चर्चा रंगली आहे. तटकरे यांनी कर्जतसाठी पुष्पा दगडे आणि माथेरानसाठी अजय सावंत यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. बैठक गाजवणाऱ्या मोठ्या पक्षप्रवेशात पुंडलिक पाटील, पंकज पाटील, प्रमोद राईलकर, दिनेश जाधव, योगेश गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादीत दाखल झाले. तटकरेंनी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचे जाहीर कौतुक करत संघटन उभं करण्याचं कौशल्य अधोरेखित केले. यामुळे मतदारसंघात पुढील आमदार घारे ही चर्चा वेग पकडली आहे. खासदार सुनील तटकरे म्हणाले, आम्ही 45 वर्षे एकत्र होतो. आज पुंडलिक म्हणजे बंधूंच्या पक्षप्रवेशाने जुन्या आठवणी जाग्या झाल्या. इतके कार्यकर्ते पक्षात दाखल झाले की मी थकलो आहे. पराभवानंतरही सुधाकर घारे यांनी पुन्हा संघटना बांधण्यात यश मिळवले. त्यांचे संघटन कौशल्य पहिल्या 10 मध्ये गणले जाते. आगामी निवडणुकांमध्ये अपप्रवृत्तीपासून दूर राहा, एकत्रित राहून लढा द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हे एकजूटच आमचं बळ आहे. दरम्यान तटकरे यांनी केलेली अप्रत्यक्ष टीका ही थोरवे यांच्या प्रभावाला मर्यादा घालण्याची रणनीती मानली जात असून आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी शिवसेना संघर्ष अधिक चुरशीचा होणार आहे. तिन्ही नगरपालिकांच्या निवडणुकात तटकरेंचं नेतृत्व, घारेंची संघटन शक्ती आणि थोरवे यांच्यावरचा अप्रत्यक्ष दबाव हेच मुख्य समीकरण ठरणार आहे.